नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातनं मंगळवारी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीताराम यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देशाचा सातव्यांदा बजेट सादर केला आणि सर्वसामान्य माणसाला या बजेटपासून दिलासा मिळालेला आहे. गेल्या वर्षीप्रमाणे बजेटमध्ये ज्या योजना होत्या त्याच योजना यावेळेला लागू झालेल्या आहेत. काही ठिकाणी कस्टम ड्युटी हटवल्याने महागाई थोडी कमी होण्यास याच्यामध्ये हातभार लागणार आहे. समतोल असा हा अर्थसंकल्प असून या अर्थसंकल्पामध्ये महिला, बेरोजगार युवक यांना सक्षम करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना देखील सक्षम करण्याचा प्रयत्न आहे. भारताची आर्थिक ग्रोथ वाढवण्याचा प्रयत्न करणारा हा बजेट आहे आणि इन्कम टॅक्सचा दायरा हा पावणे आठ लाखापर्यंतचा आहे. पावणे आठ लाखापर्यंत इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही, नंतर दहा टक्के काही भरावा लागणार आहे. आणि विशेष करून बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्यांना भरीव अशी आर्थिक तरतूद केलेली आहे. बिहारला अठ्ठावन्न लाख करोड तर आंध्र प्रदेशला पंधरा लाख करोड रुपये त्यांच्या विकासी योजनांसाठी देऊन मोदी सरकारनं आपलं सरकार मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनात, या अर्थसंकल्पामध्ये च्या विरोधात देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी टीका केलेली आहे. विरोधी पक्षांनी याबद्दल टीकेची झोड उठवलेली आहे, पण एकंदर सर्वसामान्यांना दिलासा देणारा असा अर्थसंकल्प आहे असं भारतीय जनता पार्टी आणि त्याची एन डी एचे घटक दलांना वाटतं. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हंग पार्लमेंट आल्यामुळं सरकारला लोकांचं हित पण बघावं लागणार आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी बघितल्याचं जाणीव झालेली आहे. असं असताना जुनी पेन्शन योजना लागू करणार नसल्याबाबत मोदी सरकारनं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. संमिश्र अशी प्रतिक्रिया सर्व वर्गामध्ये आहे. बघूया लोकशाहीची फळं सर्वसामान्य माणसांना मिळतात का?
आणि भावी आर्थिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न करण्याचा या ठिकाणी मोदी सरकारनं प्रयत्न केलेला आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.